साताऱ्यात बुधवारी शिवशाही अवतरल्याची प्रचिती पुन्हा एकदा सातारकरांना आली. शिंगतुताऱ्यांचा निनाद, टाळमृदुंगांचा नाद, ढोलताशांचा गजर, फटाक्यांची आतिषबाजी करत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सिंहासनारूढ पुतळ्याची भव्य मिरवणूक राजवाडा येथून काढण्यात आली. यावेळी घोडे, हत्ती, उंट यांसह केरळी लोकनृत्याने मिरवणूक मार्ग दणाणून सोडला. बुधवारी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची राजवाड्यापासून शिवतीर्थ पोवई नाका अशा भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शिवतीर्थ पोवई नाक्यावर असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास खासदार छत्रपती udayanraje भोसले व मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी अभिवादन करत पूजन केले.
जगदंबाची तव शुंभादिक भक्षी, दशमुख मरदुनी श्री रघुवर संरक्षी.
कोण तुझा त्राता. जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया, या या अनन्य शरणा आर्या ताराया. जय देव जय देव जय जय शिवराया. आम्ही दीन आम्ही शरण तुला आलो, परवशतेच्या पाशी
भगवद्गीता सार्थ कराया.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.